नमस्कार मंडळी, Rameshwari Yerme यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. UDISE+ प्रणालीमध्ये अपार मॉड्यूल ॲड करण्यात आलेलं आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांची अपार ID तयार करणे गरजेचे आहे. तर ही अपार ID मोबाईलवरून सहजपणे कशाप्रकारे जनरेट करायची हे आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास like, share व कमेंट करायला विसरू नका. बाजूचे बेल आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजेच माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स आपणाला मिळतील. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. अपार ID generate करण्याकरिता सुरुवातीला आपण क्रोम ब्राउझरवर जाऊया. बघा, क्रोम ओपन करते. या ठिकाणी आपल्याला UDISE+ असं टाईप करून घ्यायचं आहे. टाईप करून घेतलं आणि या ठिकाणी बघा, पहिल्यांदा UDISE+ असं लिहिलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा, डॅशबोर्ड ओपन झालेला आहे. या ठिकाणी पूर्ण UDISE प्लसचं डॅशबोर्ड आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी वरचे तीन रेषा दिसत आहेत, या ठिकाणी क्लिक करायचं आहे. हे सहजपणे आपण मोबाईलवरून करू शकतो. मोबाईलवरून सहजपणे अपार ID तयार करता येते किंवा जनरेट करता येते. तर यानंतर हे जी ऑरेंज कलरची पट्टी दिसत आहे या ठिकाणी क्लिक करायचं आहे. बघा, या ठिकाणी आपल्याला स्टुडंट मॉड्यूलवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे, महाराष्ट्र. या ठिकाणी मी क्लिक करते. यानंतर गोवर क्लिक करायचं आहे. गो. बघा, या ठिकाणी UDISE ID आणि पासवर्ड आपल्याला टाकून घ्यायचा आहे. टाकून घेतला. ह्यानंतर कॅप्चा टाकून घ्यायचा आहे, जसाच्या तसा टाकून घेतला. लॉग इन करायचं आहे. बघा, या ठिकाणी 2024-25 आणि 2023-24 असं दिसत आहे. तर 24-25 या ठिकाणी क्लिक करायचं आहे आपल्याला. या ठिकाणी बघा, हे मॉड्यूल्स दिसत आहेत. यामध्ये अपार मॉड्यूलवर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केलं. या ठिकाणी सिलेक्ट क्लास, या ठिकाणी क्लास सिलेक्ट करून घ्यायचा आहे. मी चौथा वर्ग सिलेक्ट करते. त्यानंतर सेक्शन ए आणि या ठिकाणी गोवर क्लिक करायचं आहे.
बघा, त्या वर्गातील सर्व विद्यार्थी या ठिकाणी दिसत आहेत. तर इथे काय काय दिलं आहे बसा बघा, class, grade, student status, APAAR ID या ठिकाणी not available असं दिसत आहे आणि ॲक्शनमध्ये जनरेट असं दिसत आहे. म्हणजेच आपल्याला अजूनपर्यंत अपार ID available नाही आहे आणि ते आपल्याला जनरेट करायचं आहे. तर या ठिकाणी मी एक विद्यार्थी घेते, धीरज पतिराम उसेंडी या विद्यार्थ्याला बघा सुरुवातीला शेवटी जायचं आहे आणि ते जनरेटवर क्लिक करायचं आहे. बघा, हे केल्यानंतर बघा त्याची पूर्ण माहिती या ठिकाणी आलेली आहे आणि एक फॉर्मसुद्धा आलेला आहे. बघा, यामध्ये त्याच्या वडिलांची, पालकांची किंवा आईची माहिती भरून घ्यायची आहे. सुरुवातीला बघा आय, त्यानंतर या ठिकाणी त्याच्या मी आईचं नाव लिहून घेते. व्यवस्थित जसं आधार कार्डवर आहे तसंच आपल्याला भरून घ्यायचं आहे. तर सिलेक्ट जे दिसत आहे तिथे क्लिक करायचं आहे. मदर आहे, फादर आहे की गार्डियन आहे, तर मदर आहे म्हणून मदरवर क्लिक करते. यानंतर बघा परत एकदा प्रूफ सिलेक्ट इथे आहे आधार, आधारवर क्लिक करते. त्यानंतर प्रूफ नंबर, आधार कार्डाचा नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. यानंतर खाली यायचं आहे. बघा या ठिकाणी प्लेस ऑफ फिजिकल कॉन्टेंट या ठिकाणी मी आपल्या गावाचं नाव लिहिते, खेडी. यानंतर डेट ऑफ फिजिकल कॉन्टेंट या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि जी आजची तारीख आहे तिला मी क्लिक करते. तारीख आजची आलेली आहे या ठिकाणी आणि खाली consent by head of the school, त्या शाळेच्या हेडमास्टरचं नाव त्या ठिकाणी आलेलं आहे बघा. आणि शेवटी आपल्याला हा फॉर्म सबमिट करायचा आहे. बघा, अपार ID generated successfully म्हणजेच त्या विद्यार्थ्याची अपार ID ही जनरेट झालेली आहे.
तर अशा प्रकारे आपण सहजपणे मोबाईलवरून विद्यार्थ्यांची अपार ID तयार करू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.